आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील बळीराम कवडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने त्रैवार्षिक पुरस्कार प्रदान सोहळा येथील श्री देवांग कोष्टी समाज चौंडेश्वरी मंदिराच्या सभागृहामध्ये नुकताच संपन्न झाला. प्रास्ताविकात ट्रस्टचे सचिव मोहन हजारे यांनी ट्रस्टच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या उपक्रमाचा आढावा घेतला. यावेळी समाजभूषण पुरस्कार शंकरराव बुचडी, उद्योगभूषण पुरस्कार सायलीताई होगाडे, विशेष प्रावीण्य पुरस्कार डॉक्टर पूनम कवडे, देवेंद्र कवडे यांना विविध मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. यानंतर Maharashtra राज्य कोष्टी समाजाचे अध्यक्ष प्रकाशराव सातपुते आणि देवांग कोष्टी समाजाचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे यांनी आपल्या मनोगतात ट्रस्टच्या कामाचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष बळीराम कवडे, कार्याध्यक्ष उमाताई कवडे, ट्रस्टचे उपाध्यक्ष पंढरीनाथ साखरे, सचिव मोहन हजारे, अशोकराव मळगेकर, पार्थ कवडे, श्रुती कवडे, राहुल कवडे आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.